नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर मी आज बनवणार आहे मस्त अशी फ्लावरची भाजी. तर मी ही पाव किलो फ्लावरची भाजी बाजारातून आणली आहे. तर नेहमी भाजीपाला हा व्यवस्थित निवडून घ्यायचा असतो. तर ह्या फ्लावरच्या भाजीमध्ये नेहमी आळ्या असतात, तर ही भाजी व्यवस्थित अशी बघून घ्यायची, बारीक बारीक याच्यामध्ये अळ्या असतात. तर ही भाजी अगोदर मस्त अशी निवडून घ्यायची. मी ही भाजी पूर्ण निवडून घेतली. आता स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. तर याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतलं आणि ही भाजी आता स्वच्छ अशी धुवून घेते मी. तर भाजीपाला हा नेहमी धुवून घ्यावा, म्हणजे फवारला गिवरलेला असतो तर त्याच्यावरती औषधं असतात खूप असे फवारलेले. तर बघा, ही भाजी मी आता स्वच्छ अशी धुवून एका भांड्यामध्ये काढून घेते. तर खूप छान भाजी बनते. नंतर भाजीसाठी लागणारं साहित्य, तर मी भाजीसाठी लागणारं साहित्य बारीक चिरून घेतलं. एक टोमॅटो घेतला, लाल हिरवी मिरची बारीक चिरून घेतली, कोथिंबीर घेतली बारीक आणि लसणाची पात घेतली. नंतर याच्यामध्ये टाकण्यासाठी सर्व मसाले मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. लाल तिखट 1 चम्मच, काळा मसाला घरामध्ये केलेला थोडं 1 चम्मच, हळद चवीपुरतं मीठ, शेंगदाण्याचं कूट, आंबारी मसाला आणि काळा मसाला. तर हे सर्व मसाले मी एका प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. तर आता मी कढई गॅसवरती तापण्यासाठी ठेवली आहे. कढई चांगली तापून घेते मी. नंतर याच्यामध्ये मोहरी जिऱ्याचा तडका मारून घेते. तर मोहरी जिऱ्याचा तडका मारून घेतला व्यवस्थित. नंतर मी लसूण पेस्ट बारीक वाटली होती ती पात ती बारीक टाकली, याच्यामध्ये टाकून घेते तेलामध्ये. नंतर हिरवी मिरची, कोथिंबीर सर्व टाकून घ्यायचं आणि 2 मिनटं याला परतून घ्यायचं. सर्व मिरची, कोथिंबीर सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 2 मिनटं ही मिरची कोथिंबीर व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायची. नंतर एक बारीक चिरलेला मी टोमॅटो टाकून घेते. तर टोमॅटो मस्त असा टाकून घेतला मी. टोमॅटो 2 मिनटं परतून घ्यायचा. टोमॅटो मस्त असा 2 मिनटं परतून घ्यायचा. तर टोमॅटो हा मसाल्याच्या अगोदर टाकायचा, म्हणजे लवकर भाजला जातो आणि लवकर गळतो पण नरम होतो. त्यासाठी याच्यावरती थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. नंतर मी सर्व मसाले टाकून घेतले. मसाले सर्व तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर 2 मिनटं असे मसाले तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे. नंतर गोभी टाकून घ्यायची, फ्लावर टाकून घ्यायची, गोबीची भाजी 2 मिनटं परत परतून घ्यायचं. ही गोभी मसालेमध्ये व्यवस्थित भाजून घ्यायची 2 मिनटं. नंतर याच्यामध्ये पाणी टाकायचं.
तर पाणी टाकून मस्त असं 15 मिनटं झाकून ठेवायचं. 15 मिनटात ही भाजी बनवून तयार होते. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की एकदा भेट द्या. तर बघा माझी भाजी आता तयार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर धन्यवाद.